सातारा जिल्हावासियांसाठी खुश खबर आहे. जगप्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांच्या टेस्ला कंपनीची साताऱ्यात एंट्री होतीये. ही कंपनी जिल्ह्यात इलेक्ट्रिक वाहनांचा सुट्टे भाग जोडणारा प्रकल्प तयार करते आणि हा प्रकल्प उभारण्यासाठी ती जागा शोधतीये. या कंपनीने मध्यम पदासाठी नोकर भरती ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. गेल्या आठवड्यात टेस्ला इंडियाचे प्रमुख प्रसंत मेनन यांनी राजीनामा दिला असून आता टेस्लाच्या चीनमधील टीमकडे भारतातील इलेक्ट्रिक वाहने व्यवसायाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये जगप्रसिद्ध असलेली टेस्ला कंपनी ही कंपनी येत असून सातारा जिल्ह्यामध्ये आत्ता या MIDC परिसरामध्ये असेल देखील किंवा सातारा जिल्ह्यातील विविध ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी या कंपनीला जागेचा शोध सुरू आहे. एकंदरीतच ही कंपनी इलेक्ट्रिक वाहन प्रकल्प उभा करत आहे. एकंदरीत संपूर्ण या कंपनीच्या बाबतीत सांगायला गेलं तर ही कंपनी हैदराबाद मेगा इंजिनिअरिंगसोबत देखील त्यांची एक मीटिंग होती, ती फिसकटल्यानंतरनं या कंपनीने थेट डायरेक्ट सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या ज्या मोकळ्या जागेमध्ये ही कंपनी उभा करण्याचा हा युनिट उभा करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच आत्ता या जागेचा शोध सुरू आहे. त्याचबरोबर नोकर भरतीची प्रक्रिया देखील आत्ता या सातारा जिल्ह्यामध्ये या कंपनीच्या मार्फत सुरू आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर ही कंपनी साताऱ्यामध्ये आल्यावर मोठ्या संख्येने युवक वर्ग असेल, नागरिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर खासदार उदयनराजे भोसले असतील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील यांच्या मार्फत देखील IT पार्कचं प्रकल्प देखील IT park देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत या संपूर्ण पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर या सातारा जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही कंपनी केव्हा येत आहे, त्याचबरोबर नोकर भरतीची प्रक्रिया सुरू आहे. लवकरात लवकर ही कंपनी येऊन युवक वर्गांमध्ये देखील मोठी आशा लागून राहिलेली आहे. साई सावंत, pudhari news, Satara.